विजयराव नमस्कार.
वाणी साहेब नमस्ते, बोला ना.
आज माहिती अशी मिळते की आपण आमदार अतुल बेनके यांच्या सोबत अजितदादांकडे जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर आपण पवार साहेबांच्या सोबत राहिला होतात.
हम्म. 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 हम्म.
नेमका हा निर्णय कशा पद्धतीने घेतला, यामागचं कारण काय असेल?
वाणी साहेब, तुमचा प्रश्न अगदी रास्त आहे आणि माहिती पण बरोबर आहे. हे पक्षाची फाटाफूट झाल्याच्या नंतर आपण आदरणीय पक्षाचे सन्माननीय नेते पवार साहेबांसोबत जाण्याची भूमिका आम्ही पहिल्या दिवसापासून घेतली होती.
अच्छा अच्छा.
परंतु आमदार बेनके साहेबांची भूमिका स्पष्ट होत नव्हती आणि आम्ही तातडीने त्याच्यामध्ये निर्णय घेऊन साहेबांसोबत राहण्याचा निर्णय पण त्यावेळी केला होता.
अच्छा.
पण आळेगावामध्ये आम्ही सरपंच आणि आम्ही ज्यावेळी विकास कामं करतो त्यावेळी आम्हाला पाच कोटीहून अधिकचा निधी आमदार साहेबांनी दिला.
अच्छा.
आणि नाही म्हटलं तरी आम्ही पदावर गावामध्ये काम करतो, मग लोकांसाठी आपण जी विकास कामं आणतो ती आमदार साहेबांकडनं आणतो. तरीही राजकीय भूमिका म्हणून मी त्याच्यामध्ये पवार साहेबांबरोबर हा राहण्याचा निर्णय ठेवला होता, घेतला होता.
बर.
आता आमदार साहेबांनी मला कधीही रोखलं नाही, पण मला त्यांचं एवढंच म्हणणं होतं की आपली मैत्री आहे, मला अडचणीच्या काळात तुम्ही साथ देणार नाही का? मैत्री अशी निभवायची असते का? मी पण निर्णय घेतला, काहीतरी विचार करून निर्णय घेतलाय, आम्ही काही गोष्टी पाहिलेल्या आहेत, तुम्हाला त्या पटतील, असं आमचं खूप वेळा खबल खलबत त्यावर झाली. आणि काल मात्र काल मात्र आमदार साहेबांनी रात्री ज्यावेळी मला सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि एक विश्वास दिला, वरिष्ठ पातळीचं राजकारण त्या त्या पद्धतीनं जाईल, आपल्याला तालुका आणि तालुक्यातील लोक महत्वाची आहेत, विकासाची कामं आपल्याला महत्वाची आहेत, निधी आणणं आपल्याला महत्वाचं आहे.
अच्छा. बर.
शेवटी आपण पवार साहेबांना मानतोच, ती विचारधारा घेऊनच पुढे आपण जातोय. गावच्या लोकांचं नुकसान आपण का करायचं? निधी जर आणला नाही तर आपण लोकांसमोर कसं जायचं? उद्या आपण आमदार असू नसू, तुम्ही सरपंच असा नसा, पण लोकांसाठी काहीतरी काम करून ठेवून आपल्याला पुढे जायचंय.
बर.
हे सगळ्या गोष्टी झाल्या आणि खूप मला एक त्यातून प्रेशर असं माझ्या मनावर नेहमी यायचं आणि मनामध्ये भांडण व्हायचं, किंवा मन आणि बुद्धीची सांगड घालता येत नव्हती. शेवटी मैत्री म्हणून मैत्रीचा हात मला ज्यांनी अडचणीच्या काळामध्ये दिला किंवा माझ्यासोबत ज्यांनी विश्वास दाखवला, ज्या माणसामध्ये माझी ओळख ज्यांच्यामुळे निर्माण झाली, त्या माझ्या अतुल शेठ या जीवाभावाच्या मित्राला मी कसं विसरावं, असं मन मनाला सारखं सांगायचं.
बर. बर.
आणि या द्वंद्वातून मी मग रात्री थोडंसं रात्रभर झोपलो नाही. आमचे सरपंच प्रीतम काळे पण मला सांगायचे की अरे सर, आपण काय होतो, आपण आयुष्यामध्ये काय करतोय, आपण एक लोकसेवेचा वसा वारसा घेऊन पुढे चाललोय, तर का जाऊ आपण अतुल शेठ बरोबर, राजकारणावरचं काय व्हायचं ते होईल, पवार फॅमिली काय निर्णय घ्यायचे ते घेतील, थोडंसं आपण याच्यामध्ये काहीतरी विचार करून पुढे जाऊ.
बर.
हे मनावर असं बिंबत सगळं होतं.
बर.
आणि मग मग आमदारांना आपलं एक मित्र म्हणून साथ देण्याच्या करता आता ती भूमिका घ्यायची. तर अक्षरशः रात्री दीड वाजता आमदार साहेबांनी दादांना, अजित दादांना फोन लावला आणि तिकडनं दादांनी फोन उचलला आणि सांगितलं की माझा जीवा भावाचा कार्यकर्ता दादा आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये आपल्यासोबत घ्यायचंय आणि आपल्या तुमच्यासाठी पेक्षा गावासाठी त्याचं काम फार चांगलं आहे, सरपंच उपसरपंच जोडी चांगली आहे, तर तेवढं आम्ही तुमच्याकडे यायचा विचार करतोय, चर्चा करायची आहे.
बर. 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 बर.
दादा बोलले सकाळी नऊलाच माझ्याकडे या.
बर.
आणि मग दादांनी माझ्याशी बोलणं केल्याच्या नंतर मला वाटलं की आपण एक सामान्य माणूस आहे, आपल्याला कोणी नाव रूप आणि सगळे हे दिलं, प्लॅटफॉर्म कोणी दिला, तर नक्कीच तो अतुल बेनके साहेबांनी दिला. मग याच्यासाठी काय वाटाघाटी असं काहीच नाही, फक्त आमदार साहेब म्हणले मला साथ द्यायची, मला म्हणजे आपण जे काम करतो त्या कामाला साथ द्यायची, म्हणून माझ्यावर दादांना सांगितलं आमदार साहेबांनी एक चांगला कार्यकर्ता आहे, आपलं माझ्या आमदारकीच्या काळामध्ये चांगलं योगदान दिलेलं आहे आणि माझ्या कुटुंबातला एक घटक आहे असं समजून मी यांच्याशी वागतोय.
काय वाटाघाटी झाल्या? अजितदादा बरोबर काय चर्चा झाली?
त्यांनी काही निर्णय करून साथी पलीकडे गेले होते, पण आपल्यासोबत राहूया आळी गावाला आपण निधी नाही केलेला, अनेक मोठी कामं चिलेवाडीसारखं मोठं काम आमदार साहेबांनी केलं.
बर.
त्यानंतर आम्हाला पाण्याची लाईन दिली, पेयजल याची पेट्रोलची जी आमची बेला प्रादेशिक आहे सत्त्याण्णव कोटीची, आणि काय गावात एक काम आमचं असं ठेवलं नाही साहेबांनी.
बर.
आणि सरपंच मला सारखे म्हणायचे की आपण किती काळासाठी पदावर आहे, मग ज्यांच्यासाठी ज्यांनी आपल्यासाठी एवढं केलं त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. पक्ष आणि निर्णय आणि वर्ष वाटाघाटी काही पण होतील.
बर.
या सगळ्या भूमिकेवर मला निर्णय घ्यावा लागला छातीवर दगड ठेवून. फक्त मनाची घालमेल व्हायची की तत्वासोबत जायचं की मैत्री जपायची.
बर.
मग आता राजकारणामध्ये वरिष्ठ पातळी निर्णय त्या पवार कुटुंबाचे काय व्हायचे ते होतील, इतकं मोठं आपण नाहीये की आपण त्यांच्या निर्णयामध्ये काय हस्तक्षेप करू शकतो. आपण काय करूया, एक अतुल बेनकेचा सहकारी म्हणून, एक त्यांचा भाऊ म्हणून आपण एक योगदान देऊ. ठीक आहे, वैचारिक लढाई मनामध्ये चालूच आहे, चालू राहीलच ती, पण आता त्याच्यामध्ये आपण पडण्यापेक्षा हिताचं लोकांच्यासाठी काय करता येईल हा विचार घेऊन पुढे जायचा. आणि आपण जेवढा वेळ आपला व्यवसायातून कुटुंबातून देता येईल पक्षासाठी आमदारांसाठी तो आपण देऊ, ही एक मनात खुणगाट बांधली. आणि सकाळी रात्रभर न झोपता सरपंचाने आम्ही दोघं जण सकाळी आमदार साहेबांनी पुण्यात बोलवलं आम्हाला, आणि मग रात्री सगळी झाली चर्चा आणि सकाळची भेट, याच्यात दादांनी लगेच आम्हाला सगळी चर्चा आमच्यावर केली, माझं कौतुक केलं. एवढे दादाकडे मी खूप वेळा गेलो होतो, दादा मला तसं पर्सनली त्यांनी खूप माझी कामही याच्या मागे आजच्या काळामध्ये गावची कामं असतील खूपदा सगळं झालेलं होतं. म्हणून वाणी साहेब मग आता दादांनी सांगितलं की या विजयराव तुम्ही तुम्ही काही काळजी करू नका, तुमची काही मागणी नाहीये माझ्याकडं, फक्त तुम्ही येताय अतुल बेनके शब्दावरती, ही तुमची मैत्री माझ्यासाठी खूप महत्वाची आहे. आणि काही पक्षामध्ये होत असते इकडे तिकडे ह्या गोष्टी होत राहतील, काही जायचं त्या दिशेने पक्षाचं विचार म्हणजे फाटाफूट किंवा काय मतमतांतर असतील, पण तुम्ही गावाच्या विकासासाठी येताय, स्वागत आहे तुमचं असं म्हणून दादांनी एक चांगलं सन्मानानं स्वागत केलं. आणि आता राजकारणामध्ये काय पुढं व्हायचं ते होईल, त्याच्यावर मला टिप्पणी करायची नाही, मी करणार नाही.
बर. आता तुम्हाला एक मिनिट थांबवतो. पवार साहेबांना सोडल्याचं दुःख की अजित पवारांच्या सोबत आल्याचा आनंद आणि अं, तुम्ही ज्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्या पक्षामध्ये आता या विभागाचे शिवसेनेचे उपनेते माजी खासदार शिवाजीराव आढळराव तुमच्या पक्षामध्ये येत आहेत, ह्या दोन्ही विषयाकडे कसं पाहता?
हा वाणी साहेब नाही, हम्म वाणी साहेब वाणी साहेब दोन गोष्टी आहेत. दादांनी ज्या वेळेला अगदी घरातला माणूस समजून ज्या काही पक्षातल्या गोष्टी स्वच्छपणानं सांगितलं, त्यावेळी मला एक वाक्य माझ्या डोळ्यामध्ये लख डोक्यामध्ये ते वाक्य आठवलं. आमदार साहेब मंचाच्या भाषणात म्हणाले होते, अजितदादा सच्चा माणूस आहे. त्याची प्रचिती मला त्यांना भेटल्यावर चर्चा केल्यावर आली.
मग मला सांगा, मनातलं दोन दिवस संपून गेलं आणि सांगितलं की ठीक आहे, आमदार म्हणतायत कधी कधी काही गोष्टी ऐकायच्या असतात, माझंच खरं म्हणून पुढे जायचं नसतं, पडद्यामागची गोष्ट वेगळी असते, इनसाइड स्टोरी वेगळी असते, आपल्या समोर वेगळं येत असतं. त्याच्यामुळे त्या खोलात मला जायचं नाही. आमदार साहेबांच्या माध्यमातून माझ्या गावामध्ये मला नवीन काय आणता येईल, मला काय कुठं राजकारणामध्ये आमदार खासदार व्हायचं नाही किंवा मला कुठली पदे मिळवायची नाहीत. जे काही छोटेखानी पद मिळाले त्याच्या माध्यमातून आणि सरपंचांना आम्ही सगळे गावात काम करतोय, ते आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये केलं. आणि आता पक्षामध्ये जे काही ध्येय धोरणाप्रमाणे पक्षाचे लोक काम करतील त्याला आपण अनुसरून पुढे जायचं. शिवाजीराव आढळराव पाटील आपल्या पक्षामध्ये येत आहेत आणि दादा त्यांचं स्वागत करतायत, तर मला वाटतं आपण एक छोटा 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 कार्यकर्ता आहे. आमदार साहेबांच्या आदेशावरती आपण काम करू. आमच्यासाठी आमदार सर्वस्व आहेत असं समजून आपण पुढे जाऊ. झालं भलं त्यांच्यामुळं, काय झालं इकडं तिकडं त्यांच्यामुळं, त्यांच्यावर भार घालून आपण मोकळं व्हायचं अशा भूमिकेत मी आजपासून या राजकीय प्रवासामध्ये किंवा छोट्या काही जे काम पक्षात आपण करतो त्यामध्ये जायचं असं निश्चित केलेलं आहे.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर आता काही तासामध्ये शिवाजीराव आढळराव यांचाही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहे. ते लोकसभेच्या निवडणुकीचे उमेदवार असणार आहेत.
हो. हम्म.
कशा पद्धतीने तुमची रणनीती असेल विजय करण्यासाठी?
आमदार साहेब सांगतील ते धोरण, त्याच्यामध्ये आपण काही आता आपलं स्वतःच लॉजिक वापरून काही करायचं नाही. माझ्या डोक्यातली सगळी जुनी पाटी पुसली, नव्या पाटीवर नवी अक्षरं, आमदार साहेब जे सांगतील त्याच्यामध्ये हित मानायचं आणि पुढे जायचं. हा जग मनामध्ये अजेंडा घेऊन दोस्तीचा जो काही वस्तुपाठ असतो तो मी माझ्या आयुष्यामध्ये अनुभवलेला आहे. कोरोनाच्या काळापासून असेल, माझ्या कौटुंबिक अडचणीच्या काळामध्ये असेल, जो विश्वासानं मदतीचा हात आहे, आधाराचा हात आहे, किंवा जो माझ्यावर विश्वास टाकून त्याने जी मैत्री निभावलेली आहे, तिला मी, मला वाटतं माझं मन सांगतं की त्यांनी मला जे जपलंय, म्हणजे मला काही वैयक्तिक लाभासाठी त्यांच्याशी मैत्री मी कधी केली नाही, पण मित्रवत बंधुवत प्रेम त्यांनी जे आपलं केलं त्याचं उत्तरदायित्व म्हणून आपण जे काही करायचं ते त्यांच्या आदेशाप्रमाणे पुढे जायचं. मग ते निवडणूक कुठली असो, काही असो, गावाचं काम असो, त्यांच्या वैयक्तिक राजकारणासाठी असो, कायसाठी जायचं, असं मी मनाशी ठाम खुणगाठ बांधलेली आहे. त्याच्यामुळं ते सांगतील ती पूर्वदिशा समजून पुढं काम करावं असं माझा मनानं निश्चय केलेला आहे. राजकारणाच्या लॉजिकमध्ये, राजकारणाच्या वरिष्ठ पातळीवरच्या घडामोडीमध्ये मला जायचं नाही, तो माझा प्रांत नाही. आपण शहाणं बनवून काय म्हणतो आपण, मुंगी खाऊ मुंगी होऊन साखर खाणं आणि आपल्याला त्याच्यामध्ये आमदार साहेबांच्या साठी त्यांना साथ देणं हे माझं आत्ता आद्य कर्तव्य आहे, हे समजून मला पुढे जायचंय.
तुम्ही आता जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे, तुमच्या सोबत इतरही काही जुने सहकारी सोबत आणणार आहात का तुम्ही?
हम्म. अनेक जण संपर्कामध्ये आहेत. प्रत्येकाला एकच आशा आणि अपेक्षा आहे की आमदार साहेबांनी कुणावरही राग काढलेला नाही किंवा कोणावरही रागवले नाहीत.
आणि मी याच्या उलटची परिस्थिती बघत होतो की ज्या ज्या वेळेला आपण काम करायला मागच्या म्हणजे ज्या काही लोकांसोबत काम करायचं होतं ते आपल्याला सोबत घेऊन जात आहेत का नाही जात आहेत, किती दखल घेत आहेत, हा एक चिंतनाचा विषय होता. पण मी पवार साहेबांच्या प्रती अडकलेलो होतो की साहेबांना साथ देणं महत्वाचं आहे, पण शेवटी आपल्या गावासाठी आपल्याला काय करण्यासाठी कोण प्रॅक्टिकली काम करते, मग भावना बाजूला ठेवून वस्तुस्थिती कोण स्वीकारून आपलं पुढे जायचं, म्हणून मी त्याच्यामध्ये आमदार साहेबांना साथ देण्याचं निश्चित केलंय. आता पाहू, आता पुढचं आमदार साहेब जे सांगतील त्याप्रमाणे आपण रणनीती आखून काम करू.
शिवाजीराव आढळराव शिरूर लोकसभा मतदारसंघामधून तुमच्या प्रवेशाच्या अनुषंगाने तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मदतीनं किती मताधिक्य घेऊन विजय होतील?
नाही, आमदार साहेबांचं म्हणणं आहे की ते किमान कमीत कमी आपल्या तालुक्यातून लीड न म्हणजे पन्नास हजार लीड घेऊन जर ते गेले तर आमदार साहेबांची पण किंमत दादांकडे त्या पक्षामध्ये राहणं गरजेचं आहे. कारण शेवटी त्यांना त्यांचं पुढचं राजकारण करण्याच्या करता आता राजकारणामध्ये मतदानाचे किंवा प्रचाराचे जे दिवस आहेत त्या दिवसांमध्ये खासदार कोल्हे साहेबांची त्यांची वैयक्तिक मैत्री बाजूला ठेवून आता जी भूमिका स्वीकारली त्या भूमिकेशी एकरूप राहून काम करायचं हा त्यांचा अजेंडा आहे. आणि मला वाटतं त्याच्या माध्यमातून त्यांची जी युवक संघटनेची फळी त्यांनी बांधलेली आहे त्या फळीच्या माध्यमातून आणि त्यांच्यावर व्यक्तिगतरित्या प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत, जो काही एकूण सर्व तालुक्यातील सगळा समाज आहे, म्हणजे आदिवासी भाग असेल, मुस्लिम बांधव असतील, इतर सगळ्या समाजातले घटक असतील, ते जीव ओतून ज्यावेळी काम करतील त्यावेळी निश्चित त्याची फलनिष्पत्ती हीच आहे की तालुक्यातून ते अधिकचं लीड या मतदारसंघातून आढळरावांना देतील. याचं प्लॅनिंग त्यांनी मला ज्यावेळी सगळं बारकाईने सांगितलं त्यावेळी मी पण थक्क झालो की अतुल शेठ बेनके हे आमदार म्हणून व्यक्ती म्हणून त्यांचं काम तर आहेच, पण नियोजनामध्ये आणि बारकाईने ते किती पुढे आहेत याची प्रचिती माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आली. मला वाटतं की त्यांच्या नियोजनामध्ये आढळराव जास्तीचं लीड घेऊन तालुक्यातून त्या ठिकाणी पुढे जातील. बाकी तालुक्याचं गणित शेवटी आता मला सांगता येणार नाही, पण चांगल्या पद्धतीने विजयासाठी ते प्रयत्न करतायत आणि त्या दिशेने ते जीवाचं रान करतील हे मात्र मला निश्चित माझ्या मनाला पटलेलं आहे.
नवीन पक्षामध्ये नवीन काही जबाबदारी तुमच्यावर येईल का?
काहीच मागणी केलेली नाही. मला जबाबदारी पाहिजे म्हणून जायचं हा माझा अजेंडाच नव्हता. मला आमदार साहेबांनी सांगायचं आणि मी ऐकायचं, आणि त्यांनी मला एक शब्द नाही कधी गेल्या चार सहा महिने फटकारला नाही की तू कशाला तिकडे जातो, तू कशाला हे करतो. मला त्यांनी कधी माझ्यावर असा हे अधिकार पण दाखवला नाही की मी आपण एवढे जवळचे मित्र आहोत, तू कशाला असं, हे सगळं झालं. त्याच्यामुळे आता जबाबदारी काय मिळो न मिळो, आपण गावामध्ये एका पदावर काम करतोय, जेवढा कालावधी आपला शिल्लक आहे तेवढा प्रामाणिकपणे निधी आणायचं काम करू गावासाठी आणि बस. आपण काय फार मोठे काही आहोत असं काही नाही. आपली दखल त्यांनी घेतली, दादांनी दखल घेतली, मला वाटतं हे खूप आहे. आणि त्यातून आपण आमदार साहेब जे सांगतील, जी जबाबदारी देतील नाही देतील, आपली काही मागणी नाही.
विजयराव, तुमच्या पुढील कार्याला मनपूर्वक शुभेच्छा. आपण विघ्नहर टाइम्सला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you वाणी साहेब, तुम्हालाही शुभे धन्यवाद. आणि की तुम्ही पण एक चांगली सत्य समोर बाजू लोक आहे, ती संधी आम्हाला वेळोवेळी द्या, जेणेकरून आम्हालाही साहेबांचा आमदारांचा अजेंडा जे काही त्यांच्याविषयी चुकीची माहिती कोणी पसरत असेल तर माहिती सांगत असेल तर ते आम्हाला समोर आणता आणण्याकरता नक्की तुमची मदत लागेल. त्यासाठी तुम्हाला मनापासून धन्यवाद.
Thank you, धन्यवाद. Thank you.
Thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.